नांदेड शहरातील श्री गंगा हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टर राहुल माधुराव पटने यांनी कमी रक्तदाब आणि हृदयाचे दोनशे तीनशे ठोके असलेल्या रुग्णाला दिले जीवनदान अशावेळी रुग्णांची वाचण्याची शक्यता कमी तसे रिस्क अधिक असते पण तज्ञ डॉक्टर राहुल माधुराव पटने यांनी अतिशय कुशलतेने व अनुभवाचा उपयोग करत पन्नास वर्षीय रुग्णाला मृत्यूच्या दडेतून बाहेर काढले व त्यांच्यावर यशस्वीपणे अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया केली तसेच रुग्णाला या डिस्चार्ज देखील देण्यात आला असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर राहुल माधुराव पटने यांनी दिली मी डॉक्टर राहुल माधुराव पटणे गांधा हॉस्पिटल मध्ये हृदयरोग हृदयरोग तज्ञ कार्यरत आहे काही दिवसापूर्वीच औंडा येथे एक नागरिक त्याचं रुटीन दैनंदिन काम करत असताना अचानक त्याला छातीमध्ये तीव्र वेदना होत होत्या व भरपूर घाम आला होता त्याला चक्रा येत होत्या आणि रुटीन स्थानिक डॉक्टरला दाखवल्यानंतर तिथे हृदयाचे टक्के दोनशे तीनशे झाले होते त्यांनी तिथे एसीजी काढला तर एसीजी मध्ये हृदयाचा तीव्र झटका असं निधनास आलं होतं त्यांनी जीव वाचवण्यासाठी रक्तपात इंजेक्शन दिलं पण इंजेक्शन दिल्यानंतरही पेशंटला वेदना किंवा घाम येणं हे बीपी वाढत नव्हता म्हणून त्यांनी नागरी पेशंटच्या नातेकाने लगेच गंगा हॉस्पिटल येथे स्थलांतरित करायचं ठरवले गंगा हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर मी जेव्हा बघितलं पेशंटची बीपी अत्यंत कमी होती हृदयाचे ठोके दोनशे ते तीनशे होते आणि पेशंट हा अत्यंत बेशुद्ध अवस्थित होता आम्ही आपत्कालीन विभागामध्ये त्यांना दोन तीन शॉक दिले लगेच कॅथलॅप ऍक्टिव्ह केली आणि लगेच आम्ही एनजिओग्राफीसाठी शिफ्ट केलं अँजिओग्राफी केली तेव्हा पेशंटची हृदयाची मुख्य आणि शंभर टक्के बंद होती तिथे सुद्धा त्यांचे हृदयाचे ठोके अत्यंत दोनशे तीनशे मध्ये होते कमीत कमी आम्ही सात ते आठ वेळा शॉक दिला लगेच आम्ही ना, पेशंटच्या नातेवाईकांशी चर्चा केली एमर्जन्सी एनजिओ ची गरज सांगितली आणि पेशंटचा बीपी बी पी वर येत नव्हता म्हणून आम्ही अत्याधुनिक एंट्रायोटिक बलून पंप बी पी वाढवण्यासाठी जी अत्याधुनिक मशीन आहे ती वापरली त्या मशीनचा बराच पेशंटला फायदा झाला बंद पडलेली रक्तवाहिणी उघडली आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी पेशंट एकदम नॉर्मल व्यवस्थित बसत बसून जेवण करत होता आणि पाचव्या दिवसाव्या दिवशी पेशंटला सुट्टी करण्यात आली आणि आपल्या गंगा हॉस्पिटलमध्ये फिलिप नावाची अत्याधुनिक कॅथलॅब अव्हेलेबल आहे जी औरंगाबादनंतर पूर्ण मराठवाड्यामध्ये फक्त नांदेडला आणि गंगा हॉस्पिटलमध्येच आहे ह्या मशीनवर आपण कितीही कॉम्प्लेक्स हृदयाची अँजिओप्लास्टी आपण करू शकतो रुग्णांनी कर व्यवस्थित काळजी घेण्यासाठी आहारामध्ये तेल तूप तेल कट तूप मसाला कमी खावे वेळेवर गोळ्या घेणे गरजेचे आहे आणि डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच किती व्यायाम करायचा कसा व्यायाम करायचा व्यवस्थित लक्षण घ्यावं शंभर टक्के हा मध्ये सोबत असणारे माझे कॅथलब टेक्निशियन असिस्टंट स्टाफ आणि त्यानंतर आयसीयू मध्ये जी पेशंटला क्लोज मॉनिटरिंग लागते त्यामध्ये आमचे गंगा हॉस्पिटलचे जे आयसीयू चे इंटर्निस्ट आहेत डॉक्टर सर डॉक्टर चंदू पाटील सर शालिनी मॅम आणि पवन मल्लमवार यांचा तेवढाच महत्वाचा सहभाग होता पेशंटला सुखरूप बाहेर काढण्यासाठी